छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. गेल्या पाच वर्षापासून आपला कल्याण महोत्सव तुमचा लाडका आपला महेश गायकवाड गेले पाच वर्षापासून या कार्यक्रमाचं आयोजन करतो. त्याचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्याला शुभेच्छा देतो. कार्यकर्ता कसा असावा तर महेश सारखा असावा. आणि म्हणून मला असे कार्यकर्ते आवडतात. मी देखील कार्यकर्ता म्हणूनच काम करतो आणि म्हणून मी नेहमी सांगतो, मी कार्यकर्ता म्हणून काम करतो तर तुम्ही एकनाथ शिंदे बनून काम करा. आणि म्हणून महेश, तुला एकच सांगतो, महेश हा शिवसेनेची कल्याण पूर्वेची भगवी रेष आहे आणि आम्ही युती धर्म पाळला म्हणून महेश एकटा लढला आणि थोडक्यात पडला, पण काम त्यांनी सोडलं नाही, म्हणून एवढी गर्दी इथं जमा दिसते आहे. हे लोकांचं प्रेम आहे तुझ्यावर आणि म्हणूनच आणि म्हणून मी तुला शुभेच्छा देतो. तुझ्या कपाळावरची भगवी रेष कुणी पुसू शकणार नाही आणि काम करत राहा, लोकांची सेवा करत राहा. जो लड़कर भी हारता है उसको बाजीगर कहते हैं. आणि म्हणून हा? अरे हार कर जो जीतता है उसको बाजीगर कहते हैं. लड़ गया, लड़ाई किया ना, लड़ाई किया उसने, अकेले लड़ा ना वो. अगर थोड़ा उसको साथ रहता, मैं रहता तो हारने वाले को जिताने वाले का नाम एकनाथ शिंदे है. लेकिन अभी मैंने कहा है, शांति रखो, काम करते रहो. आणि म्हणून मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. कधी कधी अडचण असते आणि आपण युती धर्म पाळणारे लोक आहोत आणि मी आपल्याला एवढंच सांगतो की तुम्हाला सगळ्यांना एक चांगला लोकप्रतिनिधी मिळालेला आहे. या भागामध्ये मी पाहिलं, फक्त वॉटर गटर मीटर रस्तेवाला महेश नाही आहे. हा जेव्हा जेव्हा अडचण येते, दुःख येतं, आपत्ती येते, संकट येतं, तेव्हा महेश पहिला धावून जाणारा शिवसैनिक आहे.
आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की एक शाखा प्रमुख ते मुख्यमंत्री होणारा एकनाथ शिंदे आहे. एक सर्वसामान्य कार्यकर्ता जेव्हा मेहनत करतो, कष्ट करतो, तेव्हा जनता त्याच्या पाठीशी उभी राहते. ज्याच्या मागे जनता, त्याला कधी कुणी माणूस बरोबर आहे, ज्याच्या मागे जनता त्याला कशाची नाही चिंता. आणि म्हणून मी शुभेच्छा देतो. महेश, काम करत राहा, काम करत राहा. ही जनता तुझं कामाची पोचपावती दिलेली आहे लोकांनी. या जनतेचा आशीर्वाद कायम तुझ्या पाठीशी आहे आणि यांच्या आशीर्वादामुळेच मोठ्या संकटातून तू वाचलाय. यांचे आशीर्वाद कायम तुझ्या पाठीशी आहे. खास श्रीकांत आहेत, मी आहे, अख्खी शिवसेना तुझ्या पाठीशी आहे, एवढंच सांगतो. पुन्हा एकदा आपल्या या उत्सवाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.